नमस्कार मित्रांनो, आजच्या टॉपिकमध्ये आपण बघणार आहे आंतरराष्ट्रीय मानव एकजुटता दिवस. यालाच आपण इंटरनॅशनल ह्युमन सॉलिडॅरिटी डेसुद्धा म्हणतो. हा जो दिवस आहे हा दरवर्षी 20 डिसेंबरला मनवला जातो. याची सुरुवात युनायटेड नेशनद्वारा 20 डिसेंबर 2005 साली झाली होती. युनायटेड नेशनच्या विश्व एकजुटता कोश आणि संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रमाद्वारे हा दिवस प्रत्येक देशात साजरा केला जावा यासाठी प्रोत्साहित केलं जात आहे. आंतरराष्ट्रीय मानव एकजुटता दिवसाच्याद्वारे युनायटेड नेशन काय करते तर विविध देशातल्या गव्हर्नमेंटला प्रोत्साहित करते की ते त्यांच्या सतत विकास कार्यक्रम म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट प्रोग्राममध्ये गरिबी आणि सामाजिक एकजुटासाठी विविध योजना आणाव्या. तर या आंतरराष्ट्रीय मानव विकास कार्यक्रमाचा मुख्य उद्देश काय आहे तर विविध सामाजिक लोकांमध्ये एकजुटता असावी, प्रत्येक देशामध्ये गरिबीचं उन्मूलन व्हावं, गरिबी कमी व्हावी, विकसनशील देश आहेत, अविकसित देश आहेत, त्या देशामध्ये मानव व सामाजिक विकास याला चालना मिळावी. हे तीन मुख्य उद्देश या दिवसाचे साजरा करण्याच्या पाठीमागे आहेत.